Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
पर्यटकांसाठी वन विभागाची नवी पर्वणी, बोर व्याघ्र प्रकल्पात दोन नव्या जंगल सफारी गेटचे उद्घाटन. वर्धा जिल्ह्यातील जैवविविधतेने समृद्ध असलेल्या बोर व्याघ्र प्रकल्पात पर्यटकांसाठी मोठी आनंदाची बातमी असून आज ढगा सफारी गेट आणि रहाटे सफारी गेट या दोन नव्या जंगल सफारी गेटचे उद्घाटन करण्यात आले. या नव्या सुविधांमुळे निसर्गप्रेमी आणि पर्यटकांना जंगलातील अद्भुत वन्यजीवनाचा अधिक जवळून अनुभव घेता येणार आहे. सध्या बोर व्याघ्र प्रकल्पातील बोर धरण परिसरात कॅटरीना तर रहाटे परिसरात पिंकी या वाघिणी त्यांच्या पिल्लांसह पर्यटकांचे विशेष आकर्षण ठरत आहे. या वनक्षेत्रात सध्या 25 पेक्षा अधिक लहान मोठे वाघ व पिल्ले असल्याची माहिती वन विभागाने दिली आहे.
वर्धा जिल्ह्यामध्ये विकासाच्या कामामध्ये आणखी एक मानाचा तुरा त्या ठिकाणी पडलेला आहे. वर्ध्याच्या बोर व्याघ्र प्रकल्पामध्ये आधी दोन गेट होते, एक बोरचं आणि दुसरं अडेगावमधलं होतं. आज त्या ठिकाणी अजून नवीन दोन गेट ॲड करण्यात आलेले आहे, एक ढगा आणि दुसरं रहाटी. हे दोन्ही व्याघ्र प्रकल्पाच्या गेटमुळे नवीन पर्यटक या ठिकाणी निश्चितपणे मोठ्या प्रमाणावर येईल आणि ह्या पर्यटनाच्या माध्यमातून वर्ध्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती, बाजूच्या परिसरातल्या वर्धा जिल्ह्यातल्या नागरिकांना या ठिकाणी मोठ्या पर्यटनाच्या संधी उपलब्ध होतील.
पुनर्वसनासाठीचे प्रयत्न काय केलेले?
पुनर्वसनाकरिता ज्या 5 गावांची मागणी होती, 5 गावांच्या पुनर्वसनाच्या मागणीचा प्रस्ताव होता, तो ह्या भागाचे स्थानिक आमदार सुमितजी वानखडे यांच्या पुढाकारात राज्य शासनाकडे आपण त्याचा पाठपुरावा केला आणि शासनाने देखील निर्णय घेतला. पाचही गावांचं पुनर्वसन त्या ठिकाणी होणार आहे आणि येणाऱ्या बजेटमध्ये याच्याकरिता जवळजवळ 100 कोटी रुपयाची तरतूद देखील करण्यात आलेली आहे.
येथील रस्त्याला जे आहे, येथील रस्त्याला डांबर रस्ते जे आहेत त्याला अंडरपास नसल्यामुळे मानव वन्यजीव संघर्ष वाढतोय असं इथे सांगण्यात येतोय. काय याच्यासाठीची पुढची सुविधा असणार आहे?
ह्या संदर्भात ज्या ज्या अडचणी आहेत त्याचा अभ्यास करून योग्य मार्ग त्याच्यावरती काढण्यात येईल.
संपूर्ण जंगलामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणावर इतर अतिक्रमण जे आहेत, अवैध अतिक्रमण जे आहे ते बघायला मिळतात. नुकतंच आता बाहेर आलं ते तिथे सुद्धा दिसण्यात आलेलं आहे. हे अतिक्रमण काढण्यात येतील.
तशा सूचना वन विभागाला देण्यात आलेल्या आहे. जे अवैध अतिक्रमण आहे निश्चितपणे लवकरात लवकर काढण्यात येईल.
मानवी संघर्षाच्या माध्यमातून तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं की मोठ्या प्रमाणावर जे आहे नागरिकांचा मृत्यू किंवा जे आहे मोठ्या प्रमाणाचे अपघात झालेले आहेत.
हा, हे फॅक्ट आहे, हे फॅक्ट आहे. कारण की सर्वात जास्त लोक जे मारले गेले ते आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये मारले गेले वाघाच्या अटॅकमध्ये. त्यामुळं हा इथला एक सर्वात मोठा प्रश्न आहे, सिरियस प्रश्न आहे. आणि त्याच अनुषंगाने मी भाषणामध्ये सुद्धा बोललो की या सर्व विषयावर गांभीर्यानं पुढच्या काळामध्ये विचार होणं गरजेचं आहे. जसं सर्वात महत्त्वाचा विषय मी जो बोललो की पडीत जमीन जी राहते ना वाघाच्या भीतीमुळं, म्हणजे दोन्हीकडनं मरण होतं आहे. जागलीवर गेलं नाही तर पीक उद्ध्वस्त होतं आणि शेतामध्ये रात्री जागलीवर जायचं असेल तर वाघाच्या भीती आणि वाघाच्या अटॅकमुळं मरण पावणाऱ्या लोकांची संख्या या मागच्या सप्टेंबर मागच्या याच्यामध्ये जवळपास 40, या काही दिवसामध्ये 40 जनावरं या संपूर्ण परिसरामधले वाघाच्या अटॅकमध्ये मरण पावले. गाई असेल, म्हैस असेल, बकरी असेल, हे आता जवळपास 40 काही दिवसामध्ये. त्यामुळे हा थोडा सिरियस विषय आहे. याच्याबद्दल सर्व सन्माननीय अधिकारी आहेत आणि या सर्वांनी.
सन्माननीय अधिकारी तर आहेत, पण आपण लोकसभेचं प्रतिनिधित्व आपण करताय, तर त्या
हा प्रश्न सातत्यानं मी आमदार असतानाही आणि खासदार असतानाही सातत्यानं आम्ही रेटून धरतोय आणि या संदर्भामध्ये जोपर्यंत हा प्रश्नावर तोडगा निघत नाही, जोपर्यंत सोल्युशन निघत नाही, तोपर्यंत सातत्यानं या प्रश्नाचा पाठपुरावा या वर्धा लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून निश्चित करेल.
धन्यवाद.
यासोबतच बिबट, अस्वल, रानटी कुत्रे, रानगवा तसेच विविध दुर्मिळ पक्ष्यांचा मोठ्या प्रमाणावर संचार असल्याने आता पर्यटकांना ताडोबाप्रमाणेच बोरमध्येही समृद्ध जंगल सफारीचा अनुभव घेता येणार आहे. या उद्घाटनाप्रसंगी वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर, खासदार अमर काळे, आमदार सुमित वानखेडे, श्रीनिवास रेड्डी, प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव महाराष्ट्र राज्य यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी या विकासात्मक उपक्रमामुळे पर्यटनाला चालना मिळून स्थानिक युवकांसाठी रोजगार निर्मितीच्या मोठ्या संधी उपलब्ध होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने बोर व्याघ्र प्रकल्पाला भेट देऊन पर्यटनाचा आस्वाद घ्यावा असेही आवाहन करण्यात आले. भूषण वानखेडे, Jansangram news, Wardha.